पतीच्या व्यवसायासाठी माहेरहून 5 लाख रुपये आणावेत म्हणून शारीरिक मानसिक छळ होत असल्यानं 22 वर्षीय विवाहितेनं चंदूर इथं आपल्या माहेरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मेहर मुजावर असं त्या दुर्दैवी महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पतीसह सासरच्या 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी नजीक चंदूर इथं राहणारे सलीम कडगे यंत्रमागावर काम करतात. त्यांची मुलगी मेहर हिचा कर्नाटकमधील बोरगाव इथं राहणाऱ्या इरफान मुजावर याच्याशी विवाह झाला होता. विवाहानंतर पतीच्या व्यवसायासाठी माहेरहून 5 लाख रुपये आणावेत म्हणून मेहर हिला वारंवार शारीरिक मानसिक त्रास दिला जात होता. तिला नांदायलाही घेऊन जात नव्हते. या तणावातून मेहरनं चंदूर इथं माहेरच्या घरात शनिवारी सायंकाळी लोखंडी अँगलला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पती इरफान मुजावर, जाऊ समीना मुजावर, सासू चांदबी मुजावर, नणंद शहीदा आणि नणंदेचा पती फारुख अशा 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय.